नमस्कार मित्रांनो, पी एफची रक्कम मिळणार आता मोबाईलमध्ये. ई पी एफ जे आहे मित्रांनो, नवीन नवीन सुविधा उपलब्ध करून देत आहे. त्यातच आता यू पी आयची सुविधासुद्धा ई पी एफ तुम्हाला उपलब्ध करून देत आहे. आगामी तीन महिन्यामध्ये यू पी आयसुद्धा तुम्हाला पी एफच्या खात्याला जोडता येणार आहे. कर्मचारी भविष्य निधीची रक्कम काढण्यासाठी आगामी तीन महिन्यात युनायटेड पेमेंट इंटरफेसची सुविधा सुरू करण्याची तयारी कर्मचारी भविष्य निधी संघटनेने चालवली आहे. ही व्यवस्था उभी राहिल्यानंतर कर्मचारी डिजिटल वॅलेटच्या माध्यमातून आपला ई पी एफ काढू शकतील. अधिकाऱ्यांनी सांगितले की ई पी एफच्या दाव्यांचा निपटारा जलद गतीने तसेच विना अडथळा व्हावा यासाठी भारत सरकारने काही सुधारणा हाती घेतल्या आहे. त्याअंतर्गत यू पी आयद्वारे ई पी एफ काढण्याची सुविधा निर्माण करण्यात येत आहे. ई पी एफ ओने एक योजनाही त्यासाठी तयार केली आहे. यू पी आय व्यवस्थेत ई पी एफ ओला समाविष्ट केल्यामुळे ई पी एफ ओची कार्यक्षमता तर वाढणारच आहे, पण सात पॉईंट चार दशलक्ष सदस्यांना ई पी एफ ओची रक्कम मिळण्यास सुलभता होईल. E P F O U P आयशी जोडून सरकार वित्तीय व्यवहार अधिक सुलभ व गतिमान करण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, ई पी एफ ओ किती दावे अद्यापपर्यंत काढलेले आहेत? तर चोवीस पंचवीसमध्ये तब्बल पाच कोटी दावे निकाली काढलेले आहे, तर वितरित केलेली रक्कम दोन पॉईंट पाच लाख कोटी रुपये आहेत. आठ पॉईंट पंच्याण्णव लाख दावे वित्त वर्ष तेवीस चोवीसमध्ये प्रक्रिया करण्यात आले होते. त्यात पुढील वर्षी दुप्पट वाढ झालेली आहे. अठरा पॉईंट सत्या सत्तर लाख दावे वित्त वर्ष चोवीस पंचवीसमध्ये जी आहे प्रक्रिया करण्यात आलेली आहे. आता यू पी आयची जी सुविधा आहे ती आता पी एफमध्ये मिळणार आहे. तर पी एफ धार खातेधारक जे आहे त्यांच्यासाठी ही चांगली बातमी आहे. तरीही मित्रांनो, नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.